ताई, नेमकं त्या दिवशी दौंडला जो प्रकार घडला, नेमकं काय प्रकार, म्हणजे काय झालं? तुम्ही पंढरपूरला चालले होते.
आम्ही इथून संध्याकाळचं 10 वाजता निघालो. 10 वाजता निघून आम्ही महिला होतो, 6 ते 7 जणी होतो. दोन मुलं होती, ड्रायव्हर होता आणि एका टपरीपाशी चहा प्यायला थांबलो. चहा.
दौंडमध्ये का? दौंडला का भिगवण?
भिगवण आणि ते जाऊन आता एवढं मला नाही सांगता यायचं, गावाचे नाव एवढं नाही वाचता लिहिता येत.
अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, हां. बरं बरं बरं.
तर एक ठिकाणी आम्ही चहा पेलो होतो पाठीमागं, ते गावचं नाव नाही मला सांगता येत, माझं शिक्षण कमी आहे.
हं, बरं.
तर तेवढ्या पुढे गेलो, ड्रायव्हरला जशी झोप यायला लागली, बाकीच्या आमच्या महिलांना बी डुकलं यायला लागला. म्हणून मग ड्रायव्हर काय म्हणला, मला चहा घ्यायचा आहे. तर मग म्हणले, मामा चहा घ्या, तोंडावर पाणी मारा आणि परत आपण गाडी चालू करू. म्हणून मामा एकटेच गेले. तर चहा पेले आणि तिथं ड्रायव्हर म्हणजे टपोरीवाला आहे का असा उभा आहे. मामा लगीवरून आले आणि त्यांच्या कॅबिन असं ड्रायव्हरपाशी चाकापाशी येऊन बसले आणि दोन मुली बाहेर गेल्या, त्यासुद्धा लगीवरून आल्या. तो दरवाजा पॅक केला आणि आज चालू गाडी करायची तर लगेच दुईकून दोन आले, दुईकून दोन आले, इकून आले. त्यांनी लगेच डायरेक्ट मिरची पावडर टाकली ड्रायव्हरच्या डोळ्यात. अशी मिरची पावडर टाकली आणि त्यांच्या हातावर असा हात देऊन एका चावी काढून घेतली. चावी काढलं हा, आणि तिकीटच्या बाजूला लॉक केलं.
गाडीची.
ते तिकून एक उभा, लगेच गाडीच लॉक केली आणि आम्हाला दमदाटी करून चाकू सुऱ्या आणि मिरची पावडर डोळ्यात दाखवली आणि म्हणला, काय आहे तुमच्या दागिनं काढून द्या. आम्ही फार एक शब्द न बोलता त्याला दागिनं काढून दिलं. तर आमची एक महिला काय म्हणती, काय नाही देत जा, तुला काय दम आहे का नाही. ती धाडशी, मग मी धाडशी झाली नाही, माझी पूर्ण आहे ना तंतरली. तर मग ती एक महिला अशी बोलली तर त्यांनी एवढे इचकट पिचकट बोलला, पण सांगावं सुद्धा असं वाटत नाही असं बोलणं केलं. समध्या महिलांनी मागच्यांनी मग त्यांनी असा हात घालून वाढाताड आमची केली. तर आम्ही बोललो, देतोय ना डाग काढून. मग आम्ही आमच्या हातातलं कानातलं काढून त्याच्या हातावर टेकवलं. ते टेकवलं आणि आमची माझ्या शेजारी मुलगी बसलेली होती, त्या मुलीला असं बाहेर ओढून नेलं. एवढं होऊन तो काय म्हणतो, हे पोरीचं बाप आहे का, माझ्या ओळखीचा दिसतोय आणि ओळखीचा दिसतो, थांबा आणि डोळ हात वर करा, समध्यानी डोळ झाका. आम्ही हात वर असं केलं आणि डोळ झाकलं. पण मुलगी चालली आमच्यापासून, कसं डोळ झाकतील? आम्ही असं डोळ उघडायचं बघायचं डोळ इथून तर चांगलं असं कोसभर नेलं त्या मुलीला. कोसभर मुलीला नेलं आणि तो एक आमच्या गाडीपाशी उभा, गाडी लॉक केली, आमचा बेडाच बंद झाला. काय करायचं आम्ही? ती मुलगी तिकडं नेली आणि काय आता परमेश्वराचं परमेश्वराला माहिती साहेब, सांगायसाठी सुद्धा इच्छा वाटत नाही. आम्हाला पुढे बोलायची ताकद सुद्धा राहिली नाही. जेव्हा ती मुलगी आमच्या का आली आणि ह्यो बाहेर का आमच्यापासून निघून गेला, तो कोण होता मुलगा तो. आणि अंधारात त्यांची गाडी उभी होती. मुलगी आमच्यापाशी आली, आम्ही परत त्या चहावाल्यापाशी गेलो. म्हणजे का हो मामा तुम्ही आम्हाला साथ दिली नाही, आमच्या संग बोलले नाही. ते म्हणतात आम्हाला वाटले तुमचीच कोण गाववाली असेल, तुमचीच कोण ओळखीची असेल. अहो आमच्या या ठिकाणी आमचं कोण आहे इथं, आम्ही चहा प्यायला आले तुमच्यापाशी, तरी तुम्हाला आम्हाला तुम्हाला मदत देऊशी वाटली नाही, असं बोललो त्याच्यापाशी आणि निघून गेलो. त्यांनी तरी परत उत्तर दिलं नाही किंवा त्याची चुकी आहे का नाही, त्यांनी म्हणायला लागत होतं तुम्ही लांबची आहेत, तुम्ही इथंच उभे राहा माझ्यापाशी, किंवा मी एक पोलीस स्टेशनला फोन लावतो, हे म्हणायचं त्याचं कर्तव्य नव्हतं का? आम्ही तिथून निघून पुढे गेलो. पुढं हे होतं पेट्रोल पंप, तिथं त्या माणसाने साथ दिली, पण मला त्याचं खरं वाटेल. मी म्हणजे नको मागं बी झाला असं आणि याच्यातलं जसं कोण असलाच तर काय करायचं. तर ड्रायव्हर मामा म्हणतो कुदा गपली नाही बली तशी भीती नाही, म्हणजे नका आपण आहे ना इथं गडीभर थांबून आपलं परत रिटर्न घरी जाऊ. मला लईच भीती वाटली, म्हणजे अशी भीती वाटली का आत्ता बोलते पण तेव्हा मला बोलायची कॅपॅसिटीच नव्हती. तर मग त्या पेट्रोल पंपवाल्याने आम्हाला साथ दिली, म्हणजे चला. तो परत आमच्या संग मागं आला, दाखवलं, त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला, तिकडून गाड्या वगैरे आल्या आणि आम्हाला परत पोलीस स्टेशनवर नेलं. मग अख्खा दिवस पोलीस स्टेशनला आम्हाला आमच्या गाववाल्यांना फोन करायचा, पण आमची का धांदळ समधी उडून गेली. अख्खा दिवस आमचा त्या पोलीस स्टेशनमध्येच गेला. आम्हाला असं वाटलं आमचं काय असं थोडक्यात होईल आणि आम्हाला सोडून देतील किंवा आम्ही घरी निघून जाऊ, नाही तर आम्हाला गावाला फोन फिरवायचा आमचा एवढा प्रयत्न चालला होता. पण पोलीस स्टेशनमध्ये गेलं, आता आम्हाला एवढं कायदा, आता अंगठा बहादूर बाई आहे, थोडे शिक्षण कमी असल्यामुळं आम्हाला एवढं माहीतच नाही एवढंसं राजकारण होईल पुढं म्हणून. त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो, आमचा पण अख्खा दिवसच गेला साहेब. मग वार्ताहर आली, ते पोरांचं माहिती विचारली.
तुम्ही आरोपींना पाहिलं होतं दोन्ही?
आरोपींना बघितलं म्हणजे तुम्हाला सांगू का, आपगी आल्या आरोपींना माणूस ओळखीन कसं काय, अख्खं मांस बांधलं होतं.
त्यांनी.
हा, आपलं मिलिटरीमध्ये कशी लोक काम करतात अशी कपडे होती आणि मांस बी तसंच होतं आणि एवढं तोंड एका पूर्ण त्याचं पॅक होतं आणि मांस सुद्धा पूर्ण तोंडाला बांधलेलं होतं आणि मिलिटरीचे कपडे आणि असं जर्किंग होतं त्याच्यावरून आणि तिकीटचा होता ना साईडचा, त्याची काळी कपडे होती. मग कसं काय ओळखायचं सांगा तुम्ही. आणि आमची पार एवढी धांदळ झाली का, पण आमची तू तरीच हे झाली, आम्हाला बोलायलाच कॅपॅसिटी नाही राहिली. अख्खा दिवस आमचा असं नुसतं टणटणा उडवतोय. आजही बी मी आले पण मलाही ना नुसतं असं घाबरटपणा आलाय. आजही बी आज महिला येतात विचारतात येतात, पण मला काय हे करावं हे डोकं का नुसतं असं भरबिष्टवाणी झाली. आता तुम्हाला सांगू का नको, आता हे बघा तिथं कोयता असं उलट मारलं.
बापरे.
मग मला तुम्हाला सांग भाषेत बोलायचे सुद्धा तुम्हाला सांगावं का नाही सांग, काय कसं काय वागायचं, कसं काय माणसाने.
असं उलट कोयता हाणलं त्याने. ड्रायव्हर मामाला सुद्धा हातावर असं उलट कोयतं, मामाची पूर्ण मिरची तो डोळ्यात घातली आणि आमच्या मागे ना असं फुकली. पोराचं पार बेडा बंद झाला बोलायचं, कोणीच काय बोला नाही. आम्हाला कोणाला एकाला फोन सुद्धा लावता येईनी. फोन सुद्धा ज्याने त्याने का असं खाली फेकटून दिली. आणि माझ्याकडे काही मोबाईल नाही. आता मला एवढी समजी आहेत, काय करते मोबाईलचं, म्हणून मी काय मोबाईल आणि माझी एवढं माझं शिक्षण नाही, असं मला भारी मोबाईल तर समजत नाही काय. माझ्याकडे तो छोटा मोबाईल आपला आणि तो बी नाही नेला. शेट आमचे शेट असे आजारी असतात म्हणून त्यांना मी तो मोबाईल घरी ठेवला. आता म्हणे अशी समजी माझी पोरं हुशार आहेत, हाय काय करते एवढे मोबाईलचं.
मोटरसायकलवाले होते ना?
हा, मोटरसायकल ती मागून दिसली, येताना नाही दिसली. अंधारात गाडी उभी होती. त्यांचा उजेड सुद्धा आला नाही का नंबर सुद्धा आम्हाला घेता आला नाही. एक साईडला अंधाराच्या साईडने गेली.
तर तिथं काही गाड्या वगैरे वर्दळ असेल ना?
गाड्या वगैरे काहीच नव्हती. एक गाडी आमच्या आधी फक्त चहा पिऊन गेली आणि टपोरीवालीच होती. मागून ज्या गाड्या आल्या ना, एक सुद्धा गाडी आमच्यापाशी उभी नाही. आम्ही दोनदा हरण वाजवलं तरी एक गाडी उभी नाही आली. एक सफेद गाडी मोठी टेम्पो गेला, त्याच्यावर परत एक गेला. ह्या दोन गाड्या गेल्या, पण त्याच्यातली एकही गाडी आमच्या मदतीला तिथे उभी नाही राहिली. नाही.
मुलीची काय अवस्था होती ती आली नंतर?
मुलीची अवस्था होती. आता कशी अवस्था तुम्हाला सांगू.
बरी आहे का मुलगी ती आता? पोलिसांकडून काय वागणूक मिळाली कशी?
पोलिसांनी चांगली हालचाल केली.
अपराध.
ह्यो मुलगा होता, ह्यो होता. आता काय लय मोठं आहे का मग घाबरणार नाही, मग काय होणार सांगा भाऊ तुम्ही.
तुझ्या डोळ्यात बाळा मिरची पुडी टाकली होती?
हो.
काय काय आठवतं तुला?
म्हणजे आम्ही तिथं गेलो आणि तिथं बाबांना म्हणजे चहा प्यायचा होता ना, त्यांनी तिथं गाडी लावली. ते म्हणले मी चहा पिऊन आलो आणि दोन महिलांना बाहेर जायचं होतं. ती आत बसली आणि बाबा म्हणजे गाडीच चालू करणार होते आणि मग तेवढ्यात तो एक माणूस इकडून होता, एक इकडून होता ना.
घाबरू नको, घाबरू नको आपलं मग म्हणजे पूर्ण.
घाबरू नको, घाबरू नको.
आणि मग त्या बाबाने अशी मिरची टाकली डोळ्यांमध्ये, म्हणला पैसे द्या. आणि तो बाबा म्हणला आम्ही गरीब आहे, लांबून आलो देवासाठी. मग तो म्हणला अंगावरचे दागिने द्या. मग दागिने यांनी काढून दिले. म्हणजे आजीच्या काळात तुळशीची माळ होती ना, तो डायरेक्ट म्हणतो असा पुढे ये, डायरेक्ट असे हात घातला. मग आजीने दाखवली माळाची. मग नंतरून त्या एक ती दिदी होती, तिला म्हणला खाली ये, तुझे वडील माझ्या ओळखीचे वाटतात.
नाही समजा परकर केलं ग आपलं, दागिने काढून घेतलं मग नेलं.
हा, आणि नंतर मग तुझे वडील माझ्या ओळखीचे असतात. ती दिदी म्हणत होती त्याला इथंच बोल. तो मग तो म्हणला पुढं नाही तर तुझं तंगडं मोडील. आणि नंतर तो आला, दुसरा एक बाईक होता आणि त्याने बाईक अशी खूप लांब लावलेली. तो असा अंधारातूनच, तो अंधार होता ना हायवेला, तो असा अंधारातून पुढे गेला आणि तो लगेच आला, म्हणजे 5-7 मिनिटात तो आला. आणि मग तो दुसरा बी बाईक बसला आणि ते दोघं निघून गेले.
पोरगी तेवढं चालून आमच्या गाडीपाशी आली आणि आम्ही गाडीतून आलो. मग त्या टपरीवाल्याक गेलो, त्या चहावाल्याक. मग मला एकच शक येतोय, साहेब, एवढ्या अंतर उभं होत असताना तुम्ही मदत का केली नाही त्या चहावाल्यानी?
तो टपरीवाला काहीच बोलला वरतो म्हणला, ती बी माणसं मला तुमचीच वाटली.
हे अंतर लय नाही. आमची माणसं, तुला असं वाटेल का एवढा आरडाओरडा चाललाय? तुम्ही सांगा, हे बोलले.
आणि नंतर ते पोलीस काकांनी ते आले ना, आम्ही डबल वरती आलो. तो असा मोबाईल काहीतरी बघत होता आणि त्याला त्या पोलीस काकांनी सांगितलं मोबाईल बंद कर, त्यांनी तरी बंद नाही केला.
मोबाईल उपयोगत होता.
मग त्या पोलीस काकांनी हाताने घेऊन बंद केला.
एवढी घटना होती तरी तो खोट.
मग त्या टपरीवाल्याला बोललो होतं का साहेबांनी?
मग उचललो लगेच.
ते पोलीस स्टेशन बोललो होतं ना?
हा.
अजून कोण होतं टपरीवर चहा प्यायला तिथं? कोणच नव्हतं का तुमच्याशिवाय?
नव्हतं.
नव्हतं, आम्हीच.
आता तुमचं कसं नियोजन ठरलं होतं पंढरपूरला जायचं कसं?
कस अहो दादा भाऊ, आता हे सरपंच हे वगैरे आमच्याच गावचे. मी एकही शब्द खोटं बोलणार नाही. मी एवढी बाई आहे ना, तुम्ही अख्ख्या याच्यात सांगितलं ना, याच्यात माझी लबाडी उल शिकसून नाही. आम्ही समजी कष्ट करणारी माणसं आहे, रोज मोलाला जातो. आणि मग असं 2 दिवस झालं, 4 दिवस विषय आहे. मी गेल्या वर्षी सुद्धा गेलते पंढरपूरला. म्हणून म्हणे हे काय ग तुम्ही नाही येते औंधा आता अशा होत्या का नाही आम्ही? तर म्हणे काय ह्या ताईला या ताईला म्हणजे काय हो तुम्हाला नाही यायचं का पंढरपूरला? तर ते म्हणतात कोणा मी नाही येत औंधा. दुसरी म्हणते मी बी नाही येत. तर मी म्हणले मी छंद धरला साहेब, खरं सांगायचं तर मी खोटं बोलणार बाई नाही. मी खूप छंद धरला. 2 दिवस मला आहे ना नुसतं त्या पंढरपूरचं काय त्या देवाने काय बोलवणं केलं त्याचं त्याला माहिती. मी बायांना म्हणले नाही मला तर जायचंच, तुम्ही येणार का नाही सांगा, येणार का नाही सांगा. तर ही मग हे पोर म्हणतात मग आजी तूच चालली काय करावं गं, यावं का नाही यावं का नाही. त्यांनी ना पण 2 दिवस नाही, 5 रविवारी 6 वाजता ह्या टायमाला मला मी येतो म्हणून झालं का एक शीट. आणि इथं मग माझ्याकून 2 महिला झाल्या. मग म्हणले 6-7 झाल्या. म्हणजे असं मुजी ताऱ्यांनी एक भालेकरांची बाई, तिला म्हणजे तुझ्याकडून किती महिला झाल्या? ती म्हणजे अगं माझ्याकडे 4 आहे. तर त्या 4 कोण? त्या आदिवासी म्हणतात का, त्या अशी घटना झाली तिच्या त्या घरातल्या 3 महिला आणि ती राणी हे म्हणतो भालेकरांची ती एक बाई, अशा 4 तिच्याकडून 4 बाया झाल्या आणि माझ्याकडून 4 झाल्या. म्हणजे झाली शीट बस झाली, नको लय गर्दी. आणि त्या गाडीत म्हणजे लय गर्दी चालतच नाही ना, सतत 8 माणसं बसतात, लय माणसं बसती नाही.
इको गाडी होती ना?
हा, त्याच्यात लय गाडीची माणसांची गरजच नाही ना.
हो.
मग म्हणले बस झाली आपली एवढीच. आणि लई माणसं नेली तर पंढरपूरमध्ये सुद्धा गर्दी झाल्या, एवढ्यांना सांभाळायचं एकाचं आपल्याला काही एवढं माहीत नाहीये. थोडे असलं म्हणजे थोडक्यात माणूस पटकन हे होतं. आणि लईच म्हणजे असलं समजा अंगठा बाजू बाय असलं सांभाळायचं सुद्धा भाऊ थोडं ते टेन्शनच येते ना. आणि आपण काही काही एवढं मुरलेलं माणूस नाहीये.
आणि पंढरपूरचं छंद मीच केलं, खरं सांगायचं मी खोटं बोलत नाही अजिबात सुद्धा. झाले खरं पंढरपूरचं मी गेल्या वर्षी गेले, मी म्हणजे औंधाबी जायचं, म्हणजे चला अगं लोक पायाने जातात, कोणी कशाने जातात, आपण दर्शन घेऊन तर मागं येऊ.
अजून कुठं जायचं होतं पंढरपूरला?
पंढरपूर, गाणगापूर आणि तुळजापूर का म्हणजे असं नियोजन इथं झालं आमचं, पण आमचा एक देव नाही भेटला, तुम्हाला सांगू तरी काय.
चुकीचं घडलं.
तर आम्हाला एक भेटलंच नाही तर काय फायदा काय? आम्ही नियोजन केलं त्याच्यातलं आमचं नियोजन हेच परमेश्वर दाखवलं. देवा काही दूर आता तुम्हाला आम्ही दिसतो हे आम्ही तुमचा आभारी आहे आणि आमचा देव पाठीशी आमचा उभा राहिलाय असं म्हणायला हरकत आहे का? आणि आम्हालाच तिथं खत्तन केलं असतं तर काय बघितलं असतं? आत्ता बोलते इथं तुमच्यापाशी, पण तेव्हा बोलायची सुद्धा ताकद नव्हती. आणि अजून सुद्धा आहे ना माझ्या पूर्ण अंगाचा आहे का नुसता असं घाबरट थरथर काप चालवतो आणि मला नुसता भास होतो, इकून येतो का तिकून येतो, इकून येतो, खाली जाऊ का घरात सुद्धा बसलेला तर नुसता अंगाचा माझ्या थरथर काप चालवतो. मला पूर्ण आहे का भीती माझी अशी हे झाली.
पोलिसांना काय आवाहन करणार? सापडले नाही ना ते अजूनही फरार आहेत.
सापडले, पोलिसांनी आम्हाला आव्हान दिलं, आम्ही त्यांना सापडूच आणि आम्ही त्याला फाशीची शिक्षा देणारच.
काय सांगाल या घटनेबाबत? दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे.
संदीप भाऊ, खरं तर या घटनेबाबत निशब्द आहे, म्हणजे काय बोलावं इथं सगळं ताईंचं सगळं ऐकल्यानंतर हे सगळं असं मन सुन्न झालंय. परंतु महाराष्ट्राला कलंक लागावं, खरं तर पंढरीच्या वारीला कलंक लागावं अशी घटना आणि आपल्या जुन्नर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील महिलांच्या बाबत अशी घटना भिगवण दौंड परिसरात घडली. आता या ताईंचं सगळं बोलणं ऐकल्यानंतर, या बाळाचं बोलणं ऐकल्यानंतर आपण पण सगळी परिस्थिती समजून घेतली. खरं तर अशी घटना होणं आणि ते पण वारकऱ्यांबाबत, हे खरं तर हे आपले सगळे साधे साधे भोळे सगळे वारकरी पंढरपूरला त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी एक भक्तिभावाने जात असतात आणि त्यांना कोणतरी असं रस्त्यात नराधमांनी गाठणं, त्यांच्यावर त्यांचे लुटमार करणं आणि सगळ्यात वाईट घटना खरं तर लहान लेकरावर जी अत्याचाराची किंवा तिच्यावर जी घटना घडली खरं तरी सांगू पण शकत नाही. मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही बोलू पण शकत नाही, त्यांनी सगळ्या परिस्थितीचा त्या ठिकाणी उल्लेख केला. आणि अशी घटना खरं तर फार ही निंदनीय घटना आहे. याचा किती जरी आपण निषेध केला किंवा काय केलं, याच्यापेक्षा खरं तर गृहमंत्री साहेबांनी किंवा सरकारने तात्काळ खरं तर आदेश दिले पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटने पण त्या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालून या आरोपींना तात्काळ त्या ठिकाणी त्यांना अटक केली पाहिजे, त्यांना पुढची शिक्षा झाली पाहिजे, कारण अजूनपर्यंत आरोपी सापडले नाहीत. ही शोकांतिका आहे खरं तर. हे आमचे सगळे आलमेगावचे सगळे सरपंच असेल, सगळे ग्रामस्थ मंडळी असेल, तात्काळ त्या ठिकाणी धावून गेले. परंतु आज आमच्या सगळ्या पाहतोय आपण, या सगळ्या सर्वसामान्य कुटुंबातील या सगळ्या महिला, बाकीच्या तर महिला आमच्या आदिवासी महिला भगिनी खरं तर बोलायचं त्यांना धाडस पण होत नाही. अशी घटना म्हणजे ती घटना होऊन मला वाटतं 4 दिवस झाले, परंतु त्याचं भीतीचं सावट अजून पण आहे. त्यांनी सांगितलं की अजून पण मला असं वाटतं की इकडून एखादा चोर येऊ शकतो, इकडून एखादा नराधम येऊ शकतो. ती भीती अजून पण त्यांच्या मनात बसली. खरं तर माझ्या या निमित्तानं खरं तर ताईंना आणि सगळ्या महिला भगिनींना विनंती राहील की आपण खरं तर शिवजन्मभूमी आपली जुन्नर तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपले संस्कार आहेत. खरं तर तुम्ही आता काही घाबरून जाऊ नका, सगळं गाव तुमच्या सोबत आहे, तालुका तुमच्या सोबत आहे. आज अधिवेशनात पण त्या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित झालाय. त्या ठिकाणी आमदार साहेबांनी पण हा प्रश्न उपस्थित केला होता आणि अनेक जणांनी खरं तर हा महाराष्ट्राचा विषय आहे, कारण असं वारकऱ्यांबाबत होणं आजपर्यंत असं कधी घडलं नाही.
हे चुकीचं
पंढरपूरच्या खरं तर यात्रेमध्ये आम्ही इथून मागं किरकोळ घटना ऐकल्या होत्या, असं कुठेतरी चोरीमारीच्या घटना, परंतु अशा पद्धतीने महिला भगिनींच्या बाबत आज त्यांचे दागिने काढून त्यांच्या तुळशीच्या माळांपर्यंत तुमचा हात गेला, ते हात छाटले पाहिजे.
केलं, हाताने काढून दिले बघ.
खरं तर संदीप भाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा नराधमांचे हात छाटत होते आणि खरं तरी वाईट वाटतं की आज महिलांच्या पार तुम्ही तुळशीच्या माळेपर्यंत हात गेला, दागिने ओढले. आता ताईंनी पार दाखवलं की तिथं उलटा त्यांना कोयता मारला, गुडघ्यावर इथं उलटा कोयता मारला. म्हणजे एवढं वाईट पद्धतीने खरं तर आपल्या महिला भगिनींच्या बाबत त्या ठिकाणी प्रकार घडलाय. माझी खरं तर या निमित्तानं गृहमंत्री साहेबांना मगाशी मी ती विनंती केली, परंतु तिथलं पोलीस प्रशासन असेल, तुम्ही तात्काळ त्या आरोपींना अटक करा. या महिलांनी ज्यानुसार आरोपींचं वर्णन केलं त्यानुसार काही स्केच पण त्या ठिकाणी काढले गेले आणि या ठिकाणी SP साहेबांनी पण या घटनेची दखल घेतली पाहिजे, एवढीच माझी विनंती.